आष्टी विधानसभा निवडणुकीसाठी सकाळपासूनच चुरशीने मतदानाला सुरुवात झाली. उमेदवाराच्या गावात जामगावमध्ये आपण सध्या आहोत. सकाळपासून रांगेने मतदान सुरू आहे. आपल्यासोबत उमेदवार महायुतीचे सुरेश रामचंद्र धस आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हे मतदान सुरू आहे, काय सांगा?
अतिशय आनंद या ठिकाणी वाटतोय की लोकशाहीच्या या जो आता उत्सव सुरू आहे, या उत्सवामध्ये मायबाप जनता जनार्दन सकाळी 7 वाजलेपासून या ठिकाणी प्रचंड रांगा लावून आहे आणि हे माझं स्वतःचं गाव असल्यामुळं इथे अधिकचा उत्साह आहे आणि मोठ्या प्रमाणावरती जनता मतदान करते, त्यामुळं मला अतिशय आनंद या ठिकाणी झालेला आहे.
ही निवडणूक सुरू असताना कुठंतरी जातीवादाचं विष पेरलं जातंय असं वाटतंय का? गेल्या 2 दिवसापासून असं वातावरण दिसत आहे.
हे बघा, काही लोक जे काम करत नाहीत, 5 वर्ष हे विघ्न संतोषी लोक लोकांच्या सुखदुःखात जात नाही, ज्यांना मतदारसंघ नीटनाटका माहीत नाही, मतदारसंघातले 10% वरती लोक हे जे ओळखीचे नाहीत असे लोक अचानकपणे उमेदवार होतात. हे अचानकपणे झालेले जे उमेदवार आहेत यांना मग कुठला तरी आधार घ्यावा लागतो, म्हणून हे अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे हे लोक उद्योग करतात, म्हणून हे प्रकार या ठिकाणी घडताय.
मागील काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात सभा झाल्या, सर्वांनीच तुम्हाला टार्गेट केलं, काय वाटलं एकूण?
हे बघा, कामाचा जो माणूस असेल आणि जो हेड आहे उमेदवार, जो उमेदवार पुढे जाणार आहे त्याच्यावरती सगळेच लोक तुटून पडतात आणि त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. माझ्या मतदारसंघामध्ये इथं प्रचंड घडामोडी झालेल्या आहेत. अचानकपणे आलेली उमेदवारी दुसऱ्या उमेदवाराची, त्याच्यानंतर एक आमच्यातलाच मित्र च्या ऐवजी शत्रू पक्ष म्हणून उभा राहिलेला उमेदवार आणि वेगवेगळे लोक त्यांना मदत करतायत, अशा प्रकारची चर्चा या मतदारसंघामध्ये झाल्यामुळं या निवडणुकीमध्ये ही चर्चा दिसते. परंतु मी एक सांगतो की आष्टी विधानसभेची निवडणूक ही एकतर्फा होईल हे आपल्याला 23 तारखेला दिसेल.
10 वर्षानंतर तुम्ही ही निवडणूक लढवताय जनतेतली, कसं वातावरण राहील, मतदानाचा कसा टक्केवारी राहील, काय सांगा?
हे बघा, 10 वर्षाच्या नंतर मी विधानसभेमध्ये या ठिकाणी जाण्यासाठी लढतोय. मध्ये 6 वर्ष मी मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह काउन्सिल होतो.
परंतु तरीसुद्धा 10 वर्षामध्ये या मतदारसंघाचा डायरेक्ट संपर्क जो आहे तो मी तोडलेला नाही, माझ्या कुटुंबानं तोडलेला नाही आणि त्यामुळं या ठिकाणी ही निवडणूक मी जे आहे सततच लोकांच्या मध्ये असल्यामुळं, कोरोनासारख्या महामारीमध्ये केलेल्या प्रचंड कामामुळं मी अगदी सहजपणे ही निवडणूक जिंकेल असा माझा विश्वास आहे.
राज्यामध्ये कोणाचं सरकार येईल, किती जागा आहेत आणि महायुतीला काय सांग?
हे बघा, महायुती थम्पिंग मेजॉरिटीने या राज्यामध्ये येईल. 175च्या वरती, 175च्या वरती जागा या एकट्या महायुतीच्या येतील आणि मविआला 100 ते 105च जागा मिळतील. आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एकनाथराव शिंदे साहेब, रिपाई, RPI आणि इतर मित्र पक्षासह महायुतीचं सरकार या राज्यामध्ये स्थापन होईल असा माझा विश्वास आहे.
आणि बीड जिल्ह्यात काय परिस्थिती रे?
बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 2 जागा आहेत, दोन्ही जागा आम्ही जिंकू. माझ्या मते राष्ट्रवादी सुद्धा माझ्या इथं मैत्रीपूर्ण लढतीत आहे, परंतु पलीकडे परळीसह राष्ट्रवादी सुद्धा चांगला परफॉर्मन्स करेल आणि एखाद दोन ठिकाणी अपक्ष सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये निवडून येतील अशा प्रकारची एकंदरीत कंडिशन आहे.
हे होते उमेदवार सुरेश धस. अगदी सहजपणे माझा विजय होईल असा त्यांना विश्वास आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
मी पुढं.